व्याख्यान त्यांनी मला सांगितलं, तर मी म्हटलं कशावर बोलू? तो माझं कबीरावर पुस्तक आलं ना, तर त्याच विषयावर बोला म्हणले, कबीर संत सुधारक आणि साधू, संत सुधारक आणि कवी.
होय.
हो.
तर ते आम- आम्ही हिंदी विभागाचंही हे होईल म्हणले त्याच्यात. आणि मग
मग हिंदीत बोलला का?
नाही, मराठीत बोललो.
आता जेवून घेते का?
हा, ते
माझं पुस्तक मराठीच आहे ना.
नाही म्हणते.
मी इंदूरला सुद्धा मराठीत बोललो हिंदी लोकांच्या पुढे.
म्हणाले मी आत्ता सासूला औषध आणून
मग अ, पण त्यांना हिंदी समजलं का मराठी मग?
मा- मला तिथली जी मराठी तो जो आहे संस्था, त्यांच्या वार्षिक उत्सवाचा मुख्य पाहुणा म्हणून बोलावलं.
हं. बरं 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 बरं.
मी गेलो.
हं.
हो ना, मग आता कसं मी मी एकच खाणार आहे, किती खाणार आहे?
मग काही हिंदी तिथले जे कोणी वाङ्मयप्रेमी ते आले, तुम्ही आमच्यासमोर बोला.
हं.
दुसऱ्या दिवशी एक पन्नास साठ ते
बरं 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 बरं.
म्हणजे आता खायला म्हणून मी म्हटलं गरम गरम करून येते.
लोक होते. म्हणलं मला हिंदी येत नाही.
पण तुम्ही हिंदी बोलू शकला असताना काय अडचण?
ठेवले ना करून एवढा गोळा.
अ, इंग हिंदी नाही नाही बोलू बोलू शकतो, प- परंतु वाङ्मयातले ज्या टर्म्स आहेत हिंदी त्या माहितीच नसतात.
प्रवाही हिंदी बोलता येत नाही. हं. हो हो हां, बरोबर.
आपण मराठी टर्म वापरली की त्यांना ते कळत नाही.
आता सोना माझी एक फाईल आणली आहे.
<laughs>
आणि हे पिवळ्या
मी म्हटलं मी मराठी बोलेन.
बरं बरं बरं.
रंगाची आणि ते मला वाटतं तूच
बोला म्हणाले, आम्हाला कळतं मराठी.
<laughs>
दिलेली आहे का कोणीतरी आपल्याला दिलेली आहे बघ, फोल्डर आहे.
इंदोरला काय तो शारदा महोत्सवाच्या.
इंदोरला बरेचसे मराठी लोक आहेत.
फार दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हां हां.
इंदोरला बऱ्यापैकी मराठी माणसं
आता आज
मराठी माणसं भरपूर आहेत.
आणि जवळपास मराठी समजते तिथं.
हो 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 हो
इतरही जे भाषिक आहे.
जाऊन बघायला लागेल आता उद्या.
हो
मराठी कळतं.
कारण आता जवळपास इंदोरला आपलेच होळकर, शिंदे.
पण बघ ना, नाही ते इथे दिसत तर नाहीये मला.
इंदोर, बडोदा,
आपण कुठे तरी ठेवलं असेल तेव्हा
हा,
ग्वाल्हेर इथं मराठी
नसेल.
मराठी कळत बरोबर.
आहे.
बडोद्याला सयाजीराव गायकवाड राहते, त्याच्यामुळे तिथं आणि कनेक्ट आहे महाराष्ट्राशी.
पण सगळीकडचं मराठी चाललंय आता तिकडे. मराठी
हो हो. परप्रांतीयांच्याकडचं त्यांची पुढची पिढी मराठी भाषक नाही आता.
आता फरक पडतो ना शेवटी. ती मूळ भाषा, मूळ पिंड त्यांचा होता मराठी बोलण्याचा.
हम्म. पुढची पिढी मराठी भाषक नाही, कारण त्यांचे सगळे बाहेरचे मित्र अमराठी, त्यांच्याबरोबर अमराठीच होणार ते.
हा, अमराठी आहे. बरोबर आहे.
घरात तेवढं मराठी, मग ते मग हिंदी मराठी लग्न झाली म्हणजे पूर्ण
हा, पुन्हा पुढचं पुढचं
हो, मिसळून मिसळून
आणि होतात.
जनरेशन बदल, ते बदलून जातं ते.
जातं, मिसळून जातं.
अलीकडे मोठ्या प्रमाणात लग्न होतात तिथे.
हम्म.
पण सगळीकडं सुमारीकरण सुरू आहे. विद्यापीठांमध्ये, बाहेर सगळीकडं सुमार सुरू आहे सगळं.
अवघड आहे.
पुणे आकाशवाणीवर हे पारितोषिक मिळाल्यावर त्यांनी माझी टेलिफोनवर मुलाखत घेतली.
हं. हं. बरं, बरं.
तर अभिजात भाषेवर त्यांनी प्रश्न विचारला.
हं, हं, हं.
मी म्हणलं अभिजात भाषा केली ही चांगलीच गोष्ट आहे, पण मराठी भाषेचा विकास करण्यासाठी माणसं कुठून आणणार?
हं, हं. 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 हं, हं.
म्हणलं लोकसाहित्य घेतलं तर ताराबाई भवाळकर हे एक नाव, मध्ययुगीन साहित्य घेतलं तर राचिम ढेरे आणि कोलते यांच्यानंतर एकही नाव नाही आज.
हं. हं. <chuckles> अधिकृत त्याच्यावर.
भाषाशास्त्र हे आम्हाला माहीतच नाही.
<laughs>
नागो कालेलकर आणि अशोक केळकर नंतर कोणी भाषाशास्त्रज्ञ महाराष्ट्रात नाही.
नाही त्याच्यावर. हं. मग?
कोणाला सांगणार हे प्रकल्प घ्या आणि
तसंच
करा.
हे वाढवा, हे कोण लोक आहेत?
हं.
आणि काल तर झोपायला साडे अकरा, अकरा चाळीसला माझ्या एका बाईचा
म्हणलं अभिजात भाषा होऊन उपयोग काय?
उपयोग काय?
फोन आला, फक्त रात्री साडे अकरा, अकरा चाळीस पर्यंत.
<laughs> भाषा बोलायला.
तर ते तो जो मुलाखत घेणारा नंतर म्हणा, सर तुम्ही फार फटकळपणे बोलता.
<laughs>
म्हणलं तुम्हाला रिले करायची असेल तर करा, नाही तर करू नका.
करू नका. हां. <laughs>
<clears throat>
कुणी घेतली मुलाखत ती?
ते जुकर म्हणून कोणीतरी
आहे, आहे.
त्यांनी घेतली. नंतर ते एवढे खुश होते की पुण्याला मी गेलो, माझा मोठा सत्कार केला त्यांनी
हं.
मी मग
तिथं.
बरं, बरं, बरं.
असा समोर जाऊन ठोकून जाते.
आकाशवाणीत का?
आकाशवाणीवर नाही,
त्या म्हातारी
हं.
त्यांची एक संस्था आहे,
बसते, बसते.
बरं, बरं, बरं.
ओ नळ बंद करा.
त्या संस्थेच्या मार्फत त्यांनी केलं.
औरंगाबादला आमच्या बिलकुल पाणी नाही.
इतिहासज्ञ राजा दीक्षित यांच्या हस्ते सत्कार.
बरं, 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 बरं.
आज तर बारा दिवसांनी पाणी आलं म्हणून एक बाई रडत होती.
ते चांगले अभ्यास आहेत. मग ते आता विश्वकोश पण त्यांच्याकडेच आहे ना?
हो, मी त्यांना हाच प्रश्न विचारला होता.
हं, हं.
ते विश्वकोशाचे संपादक झाले.
हं.
मी म्हटलं तुमचं अभिनंदन करतो, पण मला एका प्रश्नाचं उत्तर द्या.
हं.
तुम्ही हा विश्वकोश कोणासाठी करता?
मग?
जर मराठी विद्यार्थी इंग्रजीतून शिकत असेल तर तो मराठी विश्वकोश कशाला वाचेल पाहिजे?
हं. हं. हं, हं.
त्याला एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका आहे, इंटरनेटवर कोश आहेत इंटरनेटचे, इंग्लिशमधून आहे, त्यांना इंग्लिश लागेल.
हो. हो. हो.
मग हा कोश वाचणार कोण?
हं.
जर याला वाचकच मिळणार नसेल तर हा खर्च सरकार का करतं?
<laughs> पण सर आता त्यांनी नेटवर टाकले ते विश्वकोश, तर अधून-मधून आमच्यासारख्याला आवश्यक असणारी टीप काढून पाहता येते.
ते असं आपण आपल्या पिढीचं सोडा, नव्या पिढीमध्ये कोणी पाहत नाही हो.
हो. नाही, नाही. त्यांना गरजही वाटत नाही. गरज वाटत नाही त्यांना.
काय म्हणते दिल्ली अजून?
दिल्ली
कसे काय श्रोते होते हो तिथे?
दिल्लीला सर तो एक चांगली बाजू होती. लोकं होते. म्हणजे आम्हाला शंका होती की दिल्लीला लोक कुठून येणार? फिरकणार नाहीत लोक. बडोद्याला ते पुअर शो झाला होता ना. ते लोकच नव्हते कुठल्याच कार्यक्रमाला उद्घाटनापासून.
पण दिल्लीमध्ये आठ ते दहा लाख मराठी लोक आहेत.
पण संमेलनाला लोकच नव्हते. पण इथं दिल्लीमध्ये मात्र भरपूर होते. बडोद्याला संमेलनाला लोक नव्हते.
हो, बडोद्याला नव्हते, मी होतोच की बडोदा.
हां, पण दिल्लीला सगळ्या कार्यक्रमाला लोक होते.
नाही, दिल्लीतच आठ ते दहा लक्ष लोक मराठी भाषिक आहेत.
बरं, बरं, बरं. बरं, बरं, बरं. हो, लोक आले होते. दूर-दुरून आले होते. भेटत होते, बोलत होते आणि
तर लोकसत्तेनं दिल्ली एडिशन सुरू केली, पण अडचण अशी की एक ग्राहक या भागात,
बरं, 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 बरं. हं. हां.
एक लांब डिस्टन्स खूप.
दुसरा दहा किलोमीटरवर दुसरीकडे,
बरोबर आहे.
हां.
तिसरा तिसरी, वाटणंच
मग?
वितरणाला अडचण,
अवघड झालं ना, बंद केलं.
मग? <laughs> हां.
वितरण अडचण येते ना.
त्याच्यामुळे ते अवघड झालं. पण एकूण संमेलन त्या मानानं चांगलं झालं. आता राजकीय सहभाग फार होता. म्हणजे आपल्या आता ते महामंडळानेच केलं असणार.
हा, महामंडळाचं दुसरं कोण आहे आयोजन करण्यास?
हं. ते खूप होता राजकीय सहभाग.
राजकारणी लोकच खाऊन घेतात, अध्यक्षाला काही किंमत राहत नाही.
हो, हो. <chuckles> पण इथं तेवढी एक इज्जत ताराबाईंनी राखली, की मोदी, पवार इतरांकुणापेक्षाही ताराबाईंना जास्त दाद मिळाली, टाळ्या जास्त वाजल्या, उठून लोकांनी अभिवादन केलं उत्स्फूर्तपणे त्यांना. तर ते तेवढे एक बाजू त्यांनी ताराबाईंनी राखली.
जमेची बाजू
म्हणजे उद्घाटन समारंभावर ताराबाई हावी झाल्या, त्यांचा प्रभाव राहिला, मोदींचा नाही.
चांगलं आहे.
हे तेवढं तर एक बरं झालं म्हणजे.
नाही.
मी इंटरनेटवर मोदीचं भाषण पाहिलं.
हं.
मी म्हटलं कोणालाही उद्घाटक म्हणून बोलावलं तर तो तुमच्या भाषेची तारीफच करणार,
हं.
नाही, ते तर का ते भागच
तारीफच करणार. हो.
त्याचं कौतुक वाटायचं काय करणार,
असतो.
काय, काय करायचं?
हा उपचाराचा भाग आहे साधी.
उपचाराचा भाग आहे सर.
बाकी तब्येत वगैरे?
ठीक आहे.
थोडंसं क- चपळगावकर गेल्यानंतर तुम्ही मनाला जास्त लावून उदास होता.
हो, संध्याकाळी मात्र मला जरा अस्वस्थ होत.
त्यामुळे ते थोडंसं ते बोलत असतात एकमेकांशी, त्याच्यामुळे
हम्म.
ते काय, एक तर आमचे तास दोन तास रोज आम्ही एकत्र संध्याकाळी बसणार.
संवादाचा भाग. रोज हा संध्याकाळी, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर संध्याकाळ झाल्यावर आता कुणीच नाही ना, घरीच
कोणीच नाही.
हो, हो, हो.
बसून असतो.
त्याच्यामुळे मग ते जास्त अस्वस्थ वाटतं.
लोक काम
मग त्याला तुम्ही काय पर्याय शोधून काढला?
त्यांचे
काही सध्या तर काहीच नाही,
सगळे त्याचं पुस्तक बनवून
कारण डोळे असे आहेत की मला फार वेळ वाचता येत नाही.
हो, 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 हो.
म्हणजे मला हे समजत नाही
ऐकण्याचं नाही ना काही अडचण?
अजून नाही, थोडं किंचित आहे, पण ते काही तापदायक नाही आहे.
बरं.
तुम्ही बोलतात म्हणजे अजून बाबा काही बोलतात.
हम्म, हम्म. बोराडेंचं सगळंच बंद झालं होतं. वाचनही बंद झालं होतं, ऐकणंही बंद झालं होतं.
आमच्या मनात
ते सासवडे मला म्हणाले, त्यांचे डोळे चांगले आहेत, मेंदूतलं जे केंद्र आहे ते गेलं
हं. हं.
पुण्याला असतो, इथे का राहतात?
बरं, बरं.
म्हटलं मुलांची
त्यांची ट्रीटमेंट अ, सासवणेकडेच होती काय?
हा, बरोबर ते
झाली म्हणून विचारलं.
बरं, बरं, बरं.
अर्धवट सोडून तिथे
आणि मेंदूमध्ये जे केंद्र असतं ते गेलं की काहीच करता येत नाही.
हं.
लक्षातच येत नाही.
बरं, बरं, बरं.
विस्मरण.
बाबाभाईंचं
हं.
म्हणजे डोळे
पुस्तकाचा आहे ना, तिथे
संवेदना मेंदूपर्यंत पोहोचवतं, पण मेंदूचं केंद्रच गेलेलं असल्यामुळे त्याचा काही उपयोग होत नाही.
हं, हं. उपयोग होत नाही.
त्यामुळे त्यांचा डोळ्याचा पडदा चांगला आहे,
तो काढणार
हं, हं.
त्यांच्या बाहुल्या चांगल्या होत्या, सगळं चांगलं आहे, पण मेंदू गेला
हं. बरं, बरं.
मेंदूचं, बरोबर.
म्हणाले.
अरे बापरे!
मला इतकं
मग कानाचंही त्याच्यामुळेच झालं असेल जास्त.
हो हो.
हं.
करतो मग ते कशाला येणार आहे? अरे तुम्हाला बारा महिने करायचं काय?
त्यामुळे त्यांना आपल्याला गव्हर्नमेंटचं पारितोषिक मिळालं हे सुद्धा कळालं नाही.
कळालं नाही त्यांना. हं. मुलीनं वगैरे जाऊन घेतलं असेल मग कदाचित.
ते तिथंच आणून दिलं होतं, घरी आणून दिलं होतं.
हो.
बरं.
असा फोटो काढलेला आहे असा.
बरं, बरं, बरं. त्यांना घरी आणून दिलं होतं काय?
पण ते पण ते पण ते काही कळलं नाही त्यांना.
त्यांना कळालं नाही. हां.
ते जे म्हणतात ते ते काय असं असं हात लावला लावला ते प्रतिनिधी आला होता.
हो, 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 हो. हो, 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 हो.
आता प्रभुणे आलेले आहेत वाटतं ना इकडं भारतात?
हो आले ना,
हां,
तुमच्या
झालं त्याने.
येऊ तुमच्याकडे येऊन गेले?
नाही, मीच गेलो होतो.
पुण्याला ना?
मग आता घेऊ.
बरं.
त्यांनी मला मला घेऊन गेले ते.
बरं, बरं, बरं. मग किती दिवस होते तिथं?
ती चार एक दिवस होतो मी.
बरं, बरं.
तिला मला
मुख्य म्हणजे पत्र आणि फोटो त्यांना पाहिजे होते.
हां, हां. हो, हो, हो.
मुख्य म्हणजे पत्र अनेक लेखकांचे वगैरे.
हं. हो, हो, हो. चांगला होईल अंक तो म्हणजे.
गिरीश प्रभुणे का?
नाही, आपले हे अरुण प्रभुणे.
माझं ते द्या ना चष्मा मुख्य.
हं.
हं.
हो ना, ते ऑपरेशन सासवड्यांनीच केलं, पण चष्मा लागतो आता.
नाही ते तर आहेच.
<laughs>
बिना चष्म्याचं नाही होत.
हो ना.
ते हे घर विकणार आहेत,
अ, पाहूयात आपण, विचारून त्यांना पुन्हा. हां.
पण भाडं खूप आहे हो.
मग आता त्या घराचं, आता याला किती भाडं घेतात?
तीस हजार.
एवढं का बरं?
म्हणूनच आम्हाला नको वाटतं.
तीस हजार म्हणजे फार झालं.
हो.
हे पहा, त्यांनी विकलं नाही तर आम्ही परत जाऊ.
आम्ही नाही राहणार. हे बघ, कोणालाही जावयालाही का खर्चात घालायचं?
एवढा खर्च नाही ना मग. ते दोघं आता एकटे राहू नका.
हं. बरं, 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 बरं.
एक तर त्या मुलीकडे तरी जा, तिथं फ्लॅट आहे एक, तो भाड्याने घेऊन तिथं राहा किंवा इथं राहा.
बरं. बरं, बरं. मग इथं तर आता मुलगी सोबत राहते का? जावई जावई हां, समोर.
समोरच मुलगी आहे ना, आठशे ते
हो, हो.
आठशे दोन मध्ये.
याच्या समोरचा जो फ्लॅट आहे तो मुलीचा.
बरं, बरं. समोर हां, मग मग ते जवळच्या जवळ एक एकटं राहण्यापेक्षा.
ते काय मेरखेलकर ना, वंदना मेरखेलकर.
हो, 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 हो. आम्ही आधीपासून ते बोलाचाली सुरू होती, पण अ, तुम्हाला सांगू नका असं म्हणले होते जावई. मागच्या वर्षीपासून आमचं सुरू होतं.
ते
<laughs> ते म्हणाले
आम्हाला काही कळू द्यायचं नाही आणि इकडं आणायचं.
हां.
चपळगावकरलाही म्हणाले, त्याने मला सांगितलं दोन महिन्यात नाही तो म्हणाले माझ्या तिथं.
हां. मला म्हणाले हं.
हा, त्यांना वाटलं बा जवळ बरे असते थोडं.
हां.
तर मला म्हणाले, की असं-असं सरांसाठीच घ्यायचंय ते.
तिकडे कसं आहे थोडं अंतर पडतं.
पण तुम्ही सरांना सांगू नका. तुम्ही फक्त हे बोला त्यांना डॉक्टरांना.
माझा प्रॉब्लेम नाही, मी ते कम्प्युटरवर काम करत बसतो.
हो, हो, हो.
इथं फार प्रॉब्लेम होतो
हो ना.
ते कोंडून टाकल्यासारखं.
<chuckles>
मला. संध्याकाळी मात्र थोडा.
मी कसं संध्याकाळी समोर
थोडंसं उदास वाटतं.
फिरायला थोडंसं हा.
जायची, हां, ते मेडिकलवाली त्याच्याकडे असं थोडं रहदारीचा रस्ता असल्यामुळे माझा वेळ छान जायचा.
तसं काही अंतर खूप नाही आहे जास्ती तसं ते. हा, ते कर्म झालं आणि मग त्याचं आयुष्य तुमचं हे झालं ना, त्याच्यामुळे त्याचं ते पायाखालचं झालं.
आता मग तिकडचं ते सगळंच भाड्याने दिलं समजा, तर ते
हो, नाही,
तिकडचं सध्या काय, तिथं काय मग आता तिथं काय केलं?
उत्पन्न खर्च.
ते तसंच बंदच ठेवलं.
नाही, मग ते जर भाड्याने दिलं.
मग त्याचं भाड्याने दिलं, त्याचं किती भाडं येईल? हं?
असंच येईल.
हं?
स्वतंत्र बंगला म्हणजे भाड्यानं. पण मला एक तर भाड्याने द्यायची इच्छाच नाही माझी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं, कशामुळं?
आम्ही एक खोली पण वरती आमच्या बंद होती खोली, म्हणजे आम्ही स्टोअर रूम केलं होतं पण भाड्याने नाही दिलं.
असं ना? हां, हां. नाही.
हो, भाडेकरू ठेवलं की खूप ताप होतो. पाणी, लाईट
मग तुमच्या आता सगळी पुस्तकं पिस्तकं सगळी
वर तिथंच आहे.
वरच आहे. अहो, इतका पसारा आहे, ते काय आम्ही आणून इथे ठेवूच शकत नाही,
नाही, नाही. इथं इथं
आता
जागाच नाही आहे.
इथं
अडीच तीन हजार पुस्तकं आहेत, ते कुठे इथं आणणार?
हो, तरी तुम्ही जास्तीत जास्त दिलेली आहे गणेश
हो, पुष्कळ
गणेश
वाचनालयाला वगैरे.
दिली.
वाचनाला जवळपास दोन हजार पुस्तकं.
हो हो हो. सगळी पुस्तकं आणणे शक्य होणार नाही इकडं.
आणि ते कसं आहे, आवड यांनाच आहे, दुसऱ्याला काय त्याचा उपयोग आहे.
नाही, आता मला ती कोणाला द्यावी, कोणीच घ्यायला तयार नाही, एकही कॉलेज घेत नाही.
पुस्तकं ना? हो हो हो.
कारण काय की जागा नाही म्हणतात एक, आणि बहुतेक आमच्याकडे आहेत ही पुस्तकं.
हो हो हो. हम्म हम्म हम्म.
कुठलं नवं कॉलेज जर निघालं तर बघू त्याला देईल.
चालेल, एखाद्या चांगल्या कॉलेजला मी विचारतो, ते तयार असेल तर आपण त्यांना ते घेऊन जायला सांगू. ते वाहने घेऊन येतील, तुम्ही फक्त निवडून देणे एवढंच तुमच्यावर करावं लागेल. मग आता हे कसं करणार, खंड करणार का सगळ्या सर्व प्रकारच्या लेखांचा?
तो त्यांना हिशोब केला, पाचशे रुपयाचा तो एक खंड, पाचशे पानाचा खंड करणार.
बरं.
त्यात एक म्हणजे विभाग, परीक्षणे, प्रस्तावना, स्वतंत्र लेख, भाषाविषयक लेख,
बरं. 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 बरं.
असे ते विभाग करून म्हणाला मी करतो.
एकत्रित सगळं. बरं, एकच खंड एकत्रित सगळं.
एकच खंड करू म्हणाला. हां, पण पाचशे पानापेक्षा जास्त असेल तर मग तीन तीनशे पानाचे दोन करू, असं ते
बरं. सगळे एकत्रित झाल्यावर मग ते ठरवतील ते.
एकत्रच पाहिजे म्हणाले.
हो हो हो.
असं त्याचं.
नाही, चांगलं करतील ते. परेश प्रभू म्हणजे नाव ऐकलेलं आहे मी.
तो पुस्तकाचं दुकान आहे त्याचं पुण्यात.
बरं. हो.
त्याला आता प्रकाशन व्यवसायात यायचं आहे.
बरं बरं. भागवत याला पण भेटले होते, दिल्लीला पण भेटले होते श्रीकांत श्रीकांत भागवत.
भेटले होते का?
हो, दिल्लीला पण भेट झाली त्याची एकदा. अं, पुण्यात पण भेटले पुस्तक महोत्सवात, पुणे पुस्तक महोत्सवात पुण्यात पण भेट झाली.
हो हो.
आणि नंतर मग दिल्लीला पण भेट झाली, त्यांच्या स्टॉलवर गेलो होतो मी.
नांदेडचा कार्यक्रम त्यांनी फार मन लावून घेतला, पण
फार म्हणलं म्हणजे मला संकोच वाटायला लागला एवढा मोठा.
मस्त. नाही नाही, मोठा कार्यक्रम घेतला, मन लावून घेतला. नंतरही दोन दिवस छानपैकी तुमच्या सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या.
हो
आणि ते त्यांनी एवढं सुंदर केलं की तुम्हाला म्हटलं ना, हे मी नेहमी खिशात ठेवतो.
हो.
फार सुंदर केलंय त्यांनी ते, म्हणजे अगदी पत्रिका आहे ते असं सगळं इतकं सुंदर केलं होतं त्यांनी,
<laughs> आणि तुम्ही
ते
ओळखपत्र.
फार तुम्ही फार उत्तम बोललात, अगदी मनापासून सांगतो.
कुलकर्णी का आडनाव?
तुमचे तीन पीसेस तिन्ही उत्तम होते. कुरुंदकराची माझी तुलनाही तुम्ही फार छान केली.
म्हटलं मग ते, आणि कसं तुमच्यावर मी आधी लिहिलेच होत म्हटलं ते ते नाही लिहायचं म्हटलं.
हो हो.
या निमित्तानं पुन्हा तेच सगळं मांडत बसण्यापेक्षा नवं काहीतरी लिहून त्या निमित्तानं नवं लिहून होईल आणि त्या तुमच्या व्यक्तिचित्राला नंतर ते जोडता येईल.
नाही, ते बरोबर. छान झालं ते.
एखाद्या वेळेस जमलं तर ह्या अंकाचा प्रकाशन समारंभ परभणीत घेतो आम्ही, तुम्हाला येता येईल?
मी येईन, पण प्रभुण्याची काही इच्छा दिसत नाही.
हां, नाही त्यांचे मला हे म्हणाले की बाबा कार्यक्रम करणं अवघड जाईल, म्हणून आम्ही परभणीत पाहतो. त्यांचं नाही बोलणं झालं, मला सूर्यवंशी म्हणाले की बुवा
हा, परभणीत मग करायला माझी तर काहीच हरकत नाही,
हां मी परभणीत चाचपणी घेतो, जर म्हणाले करू, सगळे पोरं आहेत तिथं, मग करू म्हटलं तर मग तिथं परभणीत करू.
काय तिथं लोक
पण अंक ते चांगला काढतो.
नाही म्हणून त्याचा एक कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे. योगायोगानं काय झालं की त्या अंकाचं मी सुचवलं त्यांना, तर ते म्हणले सर करायलाच पाहिजे, बिलकुल करू आपण, आता गौरव ग्रंथ होईल तेव्हा होईल, पण तोपर्यंत आपण अंक करून टाकू.
असं असं. हां. असं असं.
आणि तो होत होत इतका चांगला झाला अंक, मस्त गेला वाढत तो.
अरे बाबा.
सरांना शंका वाटत होती, नाही हो काय होत नाही, लोक लिहित नाहीत म्हणाले, सर सर म्हणाले मला म्हणाले लोक लिहित नाहीत, काय नाही होत नाही अंक, ते म्हणाले म्हणाले पण अंक होणं अवघड आहे.
बरोबर.
मी म्हटलं तसं नाही सर, ते होतंय सगळं.
हां.
मग काही जणांना मी फोन केले, अधूनमधून आठवण देत राहिलो.
पण ते पुष्कळांचे लेख नाही आले, महत्वाचे लेख आले.
आलेले आहेत सगळे. तो फक्त नाही, आता फक्त दत्ताचाच लेख राहिला घोलपचा,
तो एक सोनटक्के त्याचा एक राहिला.
म्हणजे हा देवानंद सोनटक्के होय, बरं बरं, त्याचा नाही माझा संपर्क, पण दत्ताला मी संपर्क केला होता, पण दत्ताची गोची झालेली दिसली मला, बरं का.
हम्म, हम्म. हम्म.
तो विश्व
तो कोशामध्ये आला.
नाही विश्व मराठी साहित्य संमेलन, विश्व संमेलनात भेटला मला पुण्याला, विश्व मराठी संमेलन तिथं भेटला.
बरं. हो.
मग त्यावेळेस माझी चर्चा झाली, तर मग तो थोडासा कसा उडत उडत बोलला तुमच्याविषयी.
हम्म.
मग मी त्याला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या.
म्हणला मी सगळ्या नोंदी काढलेल्या आहेत, पण मग त्या असं, मग मला असं वाटतं. म्हणलं तू तू तुला विरोधी लिहायचे तर तू विरोधी लिही, त्यांचं त्यांना स्वागतच करतील म्हणलं, त्याची शंका नाही. पण तू जे विरोधी सांगतोयस ते नीट तपासून सांग. त्यांचं आता पुन्हा पुस्तक आलेलं आहे, ते व्यवस्थित पहा आणि मग लेख लिही तू. मग त्यानं बहुतेक ते त्याच्या लक्षात आलं, तो संभ्रमित झाला.
हां.
नाही तर आधी त्यानं विरोधी भूमिका सगळी मांडण्याच्या तयारीत होता, पण मी सगळं नीट समजून सांगितल्यावर मग त्याला वाटलं ते त्याला शंका आली की नाही असं इतकं विरोधात टोकाचं विरोधी नको लिहायला, आणि हे आपण म्हणतो ते भालेराव सर म्हणतात तसं चेक करूनच लिहायला पाहिजे.
नाही, नाही. बरं. बरं. चेक करून लिहायला पाहिजे.
<laughs> खूप लोक निरपेक्ष विचार करतच नाहीत,
नाही का?
सापेक्ष विचार करतात. सापेक्ष विचार करतात आणि त्याच्यामुळं त्यांची त्यांच्या भूमिका, त्यांची मतं सगळंच मग सापेक्ष राहतं, निरपेक्ष राहत नाही.
नाही राहत.
असं होतं ते. पण तसा तो चांगलं लिहिणारा आहे.
हो, चांगलं लिहितो, चांगलं.
हां, त्यातल्या त्यात कादंबरी समीक्षेसाठी नव्या पिढीत तो आश्वासक नाव आहे दत्ता घोलपचं.
म्हणजे प्राध्यापक आहे.
हं?
पुढं प्राध्यापक आहे सध्या.
नाही, आता विश्वकोशातला आहे.